नमस्कार. आज दिवाळीचा दुसरा दिवस, धनत्रयोदशी म्हणजेच धनतेरस. या दिवशी भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मी यांचे पूजन केले जाते. पण तुम्हाला माहिती आहे का, भगवान धन्वंतरीची पूजा का केली जाते? चला तर मग जाणून घेऊया ही सुंदर कथा. महर्षी दुर्वासांच्या शापामुळे देवाचे ऐश्वर आणि सामर्थ्य कमी झाले होते. तेव्हा देवांनी उपाय शोधण्यासाठी भगवान विष्णूंना विनंती केली. भगवान विष्णूंनी सांगितले, दानवांसोबत मिळून क्षीरसागराचे मंथन करा, त्यातून अमृत मिळेल आणि त्याने देव अमर होतील. मग देव आणि दानवांनी मिळून सुरू केले समुद्र मंथन. मंथनासाठी मंदार पर्वत घुसळणीची काठी आणि वासुकीनाग दोरी म्हणून वापरण्यात आला. या मंथनातून 14 मौल्यवान रत्न बाहेर आली. त्यात हलाहल विष, कामधेनू गाय, लक्ष्मी माता आणि अखेर अमृत देखील होते. याच वेळी समुद्रात भगवान धन्वंतरी प्रकट झाले. त्यांच्या हातात अमृताचा कलश आणि औषधी वनस्पती होत्या. म्हणूनच त्यांना देवाचे वैद्य आणि आयुर्वेदाचे जनक म्हटले जाते. तो दिवस होता अश्विन कृष्ण त्रयोदशी आणि हाच दिवस आपण आज धनत्रयोदशी म्हणून साजरा करतो. या दिवशी भगवान धन्वंतरी आणि लक्ष्मी मातेची पूजा केल्याने आरोग्य, धन आणि समृद्धी लाभते असे मानले जाते. या कथेतून एक सुंदर संदेश पण मिळतो. एकतेने आणि सहकार्याने कोणतेही महान कार्य साध्य करता येते. शुभ धनतेरस. आरोग्य, संपत्ती आणि आनंद तुमच्या जीवनात भरभरून येवो, हीच भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीचरणी प्रार्थना.